नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. पण आजपासून परत एकदा सतर्क राहण्यासाठी खास करून अंदाज देत आहे. म्हणजे आज राज्यभर सगळीकडेच पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सर्व शेतकऱ्याला सांगायचं झालं, 26 ऑगस्ट पर्यंत प्रत्येक गावामध्ये जवळपास 3 दिवस पाऊस पडणार आहे, म्हणजे 3दा पाऊस येऊन जाणार आहे. म्हणजे 26 तारखेपर्यंत प्रत्येक गावात जर कोणतं एखादं गाव धरलं, उदाहरणार्थ आमचं धरू समजा सेलू तालुका, तर या सेलूलामध्ये 3दा पाऊस या 26 तारखेपर्यंत येऊन जाणार आहे. तसंच सगळ्या राज्यातील सगळ्या गावामध्ये असंच होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर राज्यामध्ये 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27 तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात चांगला जोराचा पाऊस पडणार आहे, वडे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. आणि परत एक सर्वांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये हा पाऊस आता दररोज चालू राहणार आहे, पण 23 ऑगस्ट, 24, 25, 26 ऑगस्ट दरम्यान काही भागामध्ये अतिवृष्टी देखील होणार आहे, मुसळधार पाऊस पडणार आहे आणि त्या पावसामुळे काय होणार आहे, राज्यातील धरणाला देखील पाणी येणार आहे. म्हणून ही खास करून शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. सांगायचं झालं तर जो 23 ऑगस्टचा पाऊस पडणार आहे ते कोणत्या भागावर कोण जास्त पडणार आहे तुम्हाला सांगतो. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, त्याच्यानंतर अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, त्याच्यानंतर बुलढाणा, त्याच्यानंतर परभणी, त्याच्यानंतर जालना, जळगाव, संभाजीनगर, नगर जिल्हा, त्याच्यानंतर नाशिक, अंदरसूल, त्याच्यानंतर लासलगाव, पुन्हा इगतपुरी, नाशिकचे जवळपास संपूर्ण तालुके, म्हणजे उत्तर महाराष्ट्रात सगळीकडे जोराचाच पाऊस पडणार आहे. पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर आता तुम्हाला सांगतो, जिल्ह्यावारी सांगतो. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, अमरावती, त्याच्यानंतर यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, वाशिम, अकोला, अमरावती, त्याच्यानंतर बुलढाणा, परभणी, त्याच्यानंतर लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, कोकणपट्टी, नगर जिल्हा, त्याच्यानंतर संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, इगतपुरी, अंदरसूल, त्याच्यानंतर शिर्डी, कोपरगाव, वैजापूर, फुलंब्री, कन्नड ह्या भागामध्ये, कन्नड या सगळीकडे म्हणजे सांगायचं तर मुंबई, पुणे सगळ्यात जास्त पाऊस मुंबई, पुणे, त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रात देखील पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर हा पाऊस 26 तारखेपर्यंत सगळीकडेच पडणार आहे. म्हणजे सगळीकडे म्हणजे प्रत्येक गाव एखादं पकडायचं आणि त्या गावाला 3दा पाऊस येऊन जाणार आहे, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. आणि राज्यामध्ये ह्या पावसामध्ये काय होणार, आणखीन एक सांगायचं झालं तर बुलढाणा जिल्हा, मला बरेच शेतकऱ्याचे फोन आले की या बुलढाणा जिल्ह्यामध्ये काय झालं की आमच्या धरणामध्ये, तळ्यामध्ये पाणी आलं नाही. त्यांच्यासाठी खास करून अमरावती, अकोला, बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्याची आनंदाची बातमी, तुमचे जे ते पेनटाकळी धरण आहे त्याच्यात देखील पाणी येणार आहे. त्याच्यानंतर वैजापूर, कन्नड त्या भागामध्ये थोडेफार धरणं कोरडे येतं, त्या धरणात देखील पाणी येणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी. म्हणजे सांगायचं झालं तर हा पाऊस धरणात पाणी येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. पण सर्वांना एक सांगू इच्छितो की या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त असणार आहे, म्हणून शेतकऱ्यांनी विजा चमकत असताना स्वतः झाडाखाली थांबू नये, आपली बैल शेतकऱ्यांनी झाडाखाली बांधू नये, कारण की जास्त विजा झाडावर पडतात, म्हणून ही गोष्ट सर्वांनी लक्षात घ्यायची. परत सर्वांना सांगू इच्छितो, हा पाऊस फक्त 26 तारखेपर्यंत राहणार नाही. 26च्या नंतर 1-2 दिवस थोडं विश्रांती घेणार आहे, परत एक कमी दाबाचा पट्टा येणार आहे, पुन्हा पोळ्याला पुन्हा आणखी जोरदार पाऊस पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर हा पाऊस म्हणजे पोळ्यापर्यंत राखी पौर्णिमापासून आजपासून राखी पौर्णिमा ते पोळ्याच्या दरम्यानपर्यंत हे पाऊस असं सत्र चालूच राहणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.